हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत तळणीचे धपाटे आणि ह्याला tikhat purya असंही म्हणतात. तर चला करूयात सुरुवात. तर बघा फ्रेंड्स, अगदी सुरुवातीला तर बघा कोणकोणती पिठं लागणार आहेत ते सांगून देते. ह्यामध्ये ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे दोन वाटी, एक वाटी घेतलेली आहे गव्हाचं पीठ आणि एक वाटी घेतलेली आहे चणा पीठ आणि एक वाटी आपण घेतो तांदळाचं पीठ. मिक्स पिठांचं मिक्स पिठांची ही जी पुरी असते ना, tikhat puri, ही मिक्स पिठांची केली जाते आणि त्यामुळेच ही खूप जास्त टेस्टी बनते आणि खूप छान लागते बघा. तर ह्यामध्ये घालण्यासाठी मी बघा इथे लाल मिरची वाटून वाटण करून घेतलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळं देते की काय काय आपल्याला लागणार आहे. तर हिरवी मिरची आणि लसणाच्या नऊ ते दहा पाकळ्या असं वाटण करून घेतलं. त्यामध्ये टाकलेलं आहे जिरे जिरे ओवा आणि इलायची पावडर आहे बघा. त्यानंतर हळदसुद्धा तुम्ही पिठामध्ये टाकू शकतात आणि मीठ मीठ जे आहे ते चवीनुसार टाकायचं आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर पीठ मळताना जसं आपण बघा की हे पाहिलं होतं गुळाचे कापण्या, तर त्यालासुद्धा असं कड क म्हणजे तेलाला कड आणायचं असतं. सो ते तेलाला कड आणून घेतला आणि ह्या पिठांमध्ये आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हा तेलाचा कड कड देणं फार गरजेचं असतं. ह्यामुळे काय होतं ना की आपल्या ह्या ज्या purya आहेत ना ह्या खुसखुशीत होतात आणि खूप छान होतात बघा. त्यामुळे नेहमी आपण बघा शंकरपाळीचं सुद्धा करताना असा कड हा देतोच, बरोबर. त्यानंतर इथे बघा जे वाटण केलं होतं हिरवी मिरची आणि लसणाचं, त्याच्यासोबत थोडंसं जिरे आणि ओवासुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे पुन्हा एकदा, कारण की कसं आपण जेव्हा ती पारी लाटणार तेव्हा ते खूप असं जाडसर होतं. त्यामुळे मी काय केलं की ते थोडंसं ना वाटण करून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळदही टाकून घेतलेली आहे बघा. सोडा ह्यामध्ये यूज करायचं नाही बरं का. सोड्याने काय होतं की ह्या पुऱ्यात ना जास्त तेल धरू शकतात, त्यामुळे सोडा यूज करायचं नाही. त्यानंतर असं थोडं थोडं पाणी टाकून ते मळून घ्यायचं आहे, पण जास्त पाणी टाकायचं नाही. काय होतं ना, ह्याच्यामध्ये बेसन आहे, तांदूळचं पीठ आहे, त्यामुळे काय होतं हे पाणी सोडतं, ज्वारीचं पीठसुद्धा पाणी सोडतं, त्यामुळे ना थोडंसं घट्टपणा ठेवायचा आहे बघा. आणि त्यानंतर पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित छान आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे बघा.
बऱ्याच वेळा काय होतं की पाणी जास्त होतं आणि पाणी जास्त झाल्यामुळे सुद्धा हे जास्त लूज नाही व्हायला पाहिजे, कारण की ज्वारीचं पीठ हे पाणी सोडतं आणि बेसनसुद्धा पाणी सोडतं आणि त्यामुळे खूप खूप असं लूज होतात. लूज न होता त्यामुळे मळताना काय करायचं, थोडंसं घट्ट मळायचं, कारण की आपण त्या पूर्ण लाटण्यासाठी सुद्धा आपला जवळपास अर्धा तास एक्स्ट्राचा आपल्याला पाहिजे आहे, बरोबर. तर पूर्ण मळून झाल्यानंतर काय करायचं आहे की थांबायचं नाही, आपण लगेच लगेच purya करायला घ्यायच्या आहेत बघा. अजिबात थांबायचं नाही की भिजवून वगैरे द्यायचं असं काही नसतं ह्या पिठामध्ये, ठीक आहे. त्यानंतर लगेच आपण पुरी लाटायला घ्यायचं आहे. तर इथे बघा लाटायला घेताना आपण जशी चपाती लाटतो तसंच लाटायचं, अगदी गव्हाचं पीठ वगैरे घेऊन लाटायचं आहे आणि छान लाटल्या जातं, त्याला काहीही चिटकत नाही किंवा काही नाही, छान लाटल्या जातं बघा. त्यानंतर ग्लासने, छोट्या ग्लासने मला छोट्या छोट्या purya करायच्या होत्या आणि इथे बघा किती छान तुम्हाला मी दाखवलं आहे की जिरे किंवा आपला जो ओवा आहे ना तो छान असं दिसून येतो आहे तिथे. तर तो असं मस्त आणि आपल्याला ना छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा करू शकतात तुम्ही, मोठे मोठ्यासुद्धा करू शकतात तुमच्या आवडीनुसार. पण मला इथे ना जय जयूला माझ्या छोट्या छोट्या आवडतात, म्हणजे रेग्युलर जरी purya केल्या तरी तो छोट्याच डिमांड करतो, त्यामुळे मी जसं घरात पाहिजे असतात छोट्या छोट्या सो तसं करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या purya कसं आपण पुढे एक चार पाच दिवसासाठी सुद्धा टिकतात, एवढं राहतात की नाही माहीत नाही, क्वांटिटी कमी आहे पण तरीही जास्त दिवसासाठी टिकतात. त्यामुळे अशा छोट्या छोट्या बनवलं ना की मुलं आवडीने खातात सुद्धा. कधी कधी मुलं डिझाईन बघून सुद्धा अट्रॅक्ट होतात आणि खातात, बरोबर. तर बघा इथे तेल सुद्धा मी कढईमध्ये गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की नाही हे चेकआउट केलेलं आहे बघा. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला purya ह्या तळून घ्यायच्या आहेत बघा, ठीक आहे. तर बघा ज्यावेळी आपण purya तळायला टाकतो ना त्यावेळी काय करायचं आहे की पुरी तळताना आपण का वर म्हणजे पुरीच्या वरच्या बाजूला तेल टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, ती जी पुरी आहे ना ही टम फुगते बघा आणि purya टम फुगल्या की त्या खायलासुद्धा म्हणजे दोन पापुद्र्याच्या तयार होतात, त्या खायलासुद्धा छान लागतात आणि मस्त म्हणजे एका दोन्ही बाजूला ते व्यवस्थित शिजल्यासुद्धा जातात, म्हणजे तेलामध्ये तळल्या जातात, कुठेही कच्च्या राहत नाहीत, हे फार महत्त्वाचं. तर अशा purya आहेत ना आपण छान अशा टम फुगणाऱ्या purya इथे करून घेतलेल्या आहेत बघा. तर बघा फ्रेंड्स, फायनली आपल्या purya तयार झालेल्या आहेत आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ. आषाढ जाता जाता आषाढ तळणी आपण ह्या व्हिडिओमार्फत केलेली आहे. तर हा होता माझा tikhat puri आणि आषाढ तळणी असा स्पेशल व्हिडिओ. सो तुम्हाला कसा वाटला? तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.